नेवासे तालुक्यातील सोनई गावामध्ये हिंदुत्ववादी गुंडांनी मातंग समाजाच्या संजय वैरागावरती जीवघेणा हल्ला केला, त्याचा पाय आणि डोळा निकामी केला. या घटनेवरून त्या गावामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण चिघळलेलं आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाला आहे. गावातील कायदा व सुव्यवस्था बिघडत चाललेली आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याची आणि कायदा हातात घेण्याची गुंडगिरीची भाषा गावामध्ये मोर्चाच्या माध्यमातून बोलली जात आहे. मी गावकऱ्यांना हात जोडून या माध्यमातून विनंती करू इच्छितो, नम्र आव्हान करू इच्छितो आहे की कायद्याच्या बाजूनं गावकऱ्यांनी उभं राहावं. कायदा हातात घेणाऱ्या हिंदुत्ववादी गावगुंडाच्या, हिंदुत्ववादी गुंडाच्या बाजूनं गावकऱ्यांना उभा राहू नये, गावकऱ्यांनी त्यांना साथ देऊ नये. कायद्याला साथ द्या, कायद्याच्या बाजूनं उभं राहावा, न्यायाच्या बाजूनं गावकऱ्यांना सोनई येथील गावकरी बांधवांनी उभा राहावं. हिंदुत्ववादी गावगुंडाच्या बाजूनं उभा न राहता न्यायाच्या बाजूनं उभा राहावं, कायद्याच्या बाजूनं उभं राहावं, संविधानाच्या बाजूनं उभं राहावं आणि सोनई गावामध्ये कायदा व सुव्यवस्था राखावी, त्या गावामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, जाती जातीमध्ये तेढ वाढू नये, सर्व जातीमध्ये बंधुभावाचं वातावरण, शांततेचं वातावरण त्या गावामध्ये असावं, अशा प्रकारची भूमिका या माध्यमातून मी नम्रपणे व्यक्त करतो आहे. आमच्यावरती अन्याय अत्याचार करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात आमची लढाई आहे. आमच्यावरती अन्याय अत्याचार करणाऱ्या हिंदुत्ववादी आणि जातीवादी प्रवृत्तीच्या विरोधात आमची लढाई आहे. पण जी प्रवृत्ती, जी व्यक्ती ज्या जातीतून, ज्या समाजामध्ये आज समाजातून येते, ते मराठा आणि ओबीसी आणि इतर समाजाच्या विरोधात आमची लढाई नाही. कित्येक मराठा आणि ओबीसी बांधवसुद्धा व्यवस्था परिवर्तनाचं, परिवर्तन चळवळीचं काम करतात. कित्येक मराठा बांधव आम्ही बंधुत्वाच्या नात्यानं परिवर्तनवादी चळवळीचं काम करतोय. कित्येक आमचा मराठा बांधव आमच्याबरोबर आहे, माझ्याबरोबर आहे, आमच्याबरोबर आहे, परिवर्तन चळवळीचं काम करतो. आणि म्हणून परिवर्तनवादी मराठा ओबीसीने सुद्धा या बाबतीत पुढं येऊन समाजाचं प्रबोधन करणं गरजेचं आहे. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझ्याच्या पाटलाचं हातपाय तोडलं, त्या पाटलाची जात छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिली नाही. पाटील रांझ्याचा पाटील माझ्या जातीत, आमच्या जातीचा आहे म्हणून त्याला माफ केलं नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी न्यायाच्या बाजूनच उभं राहून रांझ्याच्या पाटलाचं हातपाय तोडल्याची शिक्षा दिल्याचा इतिहास हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. म्हणूनच या छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायाच्या बाजूनच सोनई गावकऱ्यांनी राहावं, अशा प्रकारची नम्र विनंती आणि आव्हान या माध्यमातून करतो आहे.
आमची लढाई हा मराठा बांधव, तो आरोपी मराठ्यांचा मराठा समाजातला आहे, तो हिंदुत्ववादी जातीवादी मराठा समाजाचा आहे किंवा ओबीसी किंवा इतर समाजाचा आहे, पण आम्ही संपूर्ण मराठा समाजाला, ओबीसी समाजाला, इतर समाजाला दोषी ठरवत नाही. आम्ही विरुद्ध त्यांच्या समाजाच्या विरोधात लढाई अजिबात नाही, तर त्या प्रवृत्तीच्या हिंदुत्ववादी आणि जातीवादी गावगुंडाच्या प्रवृत्तीच्या विरोधात आमची लढाई आहे. ज्या पद्धतीनं एखाद्या घटनेमध्ये मातंग समाजावर, चर्मकार समाजावर का इतर मागास आणि दलित समाजावर जेव्हा अन्याय अत्याचार जातीवाद्याकडून होतो, त्यावेळेला अख्खा समाज बहिष्कृत केला जातो, अख्ख्या समाजावर अन्याय अत्याचार केला जातो. परंतु आमच्यावरती अन्याय अत्याचार करणारा जो जातीवादी आहे त्या प्रवृत्तीच्या विरोधातच आम्ही लढतो, त्या प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या समाजाच्या विरोधात आम्ही लढत नाही. मग तो समाज मराठा असो, ओबीसी असो, इतर कोणताही असो, त्या समाजाला आम्ही दोषी ठरवून त्या समाजाच्या विरोधात आम्ही लढत नाही. आम्ही आमच्याकडून जाती तेढ वाढवत नाही, जातीय सलोखा निर्माण करण्याचा आमच्याकडून प्रयत्न केला जातोय, हे लक्षात घ्या. आणि मग छत्रपती शिवा ज्या गावामध्ये, एखाद्या गावामध्ये जर मातंग समाजावरती जातीवाद्यांनी, हिंदुत्ववाद्यांनी जर अन्याय अत्याचार केला, मातंग समाजावर असतील किंवा चर्मकार किंवा इतर मागास आणि इतर दलित उपेक्षित जातीवाद्या, इतर उपेक्षित जातीवरती, समाजावरती, गरिबावरती जर हिंदुत्ववाद्याकडून, जातीवाद्याकडून जर अन्याय अत्याचार होत असतील तर त्या अन्याय अत्याचार कोण आहे याची जात पाहून किंवा त्या जात पाहून किंवा त्या पीडितेची जात न पाहता गावकऱ्यांनी ज्याच्यावरती अन्याय होतोय, मग तो मातंग असेल, चर्मकार असेल, इतर कोणत्याही जातीचा असेल, ज्याच्यावरती अन्याय होतोय त्याच्या बाजूनं गावकऱ्यांनी उभा राहावं. आणि जो हिंदुत्ववादी आणि जातीवादी अन्याय अत्याचार करतो तो भलेही आपल्या जातीचा का असाना, त्याच्या विरोधात संपूर्ण गावकऱ्यांनी, गावकरी बांधवांनी आपली ताकद एकटवावी. न्यायाच्या विरोधात लढण्याची परंपरा महाराष्ट्राची आहे, ती परंपरा प्रत्येक खेडेगावामध्ये राबवावी. आणि पीडित कुटुंब आहे, पीडित व्यक्ती असेल, तो मातंग असेल, चर्मकार असेल, इतर कोणत्याही जातीचा असेल, गरीब असेल, विस्थापित उपेक्षित जातीचा असेल, की ज्याच्यावरती अन्याय अत्याचार होतो त्याची जात न पाहता त्याच्या बाजूनं समस्त खेड्यातील गावकऱ्यांनी उभं राहावं. आणि जो अन्याय अत्याचार करतोय जातीवादी, मग तो कोणत्याही आपल्या आपल्या जातीचा का असना, आपला बांधव का असना, आपला भाऊ का असना, पण तो अन्याय करतोय तो आपला नाही. त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढण्यासाठी संपूर्ण गावकऱ्यांनी एकजूट दाखवावी. आणि ज्या वेळेला असं होईल त्यावेळी अॅट्रॉसिटी ॲक्टच्या कायद्याची आवश्यकताच पडणार नाही. ज्या वेळेला असं होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र निर्माण झाल्याचं समाधान आणि सार्थक आणि उभा महाराष्ट्र उभा राहिल्याचं समाधान आणि आनंद होईल. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा रांजाच्या पाटलाचं हातपाय तोडून पहिल्यांदा ॲट्रॉसिटी कायद्याची, ॲट्रॉसिटीची अंमलबजावणी केली, हा इतिहास आहे. आणि म्हणून ज्या दिवशी असं प्रत्येक गावागावामध्ये असं चित्र दिसेल, जर एखादा मराठा समाजातील असेल, एखादा ओबीसी समाजातील, एखादा उच्चवर्णीयातील प्रस्थापित समाजातील जातीवादी गावगुंड, हिंदुत्ववादी गावगुंडानं एखाद्या गरीब उपेक्षित मातंग चर्मकार बौद्धावरती, ढोर असेल, इतर इतर उपेक्षित समाजावर अन्याय अत्याचार केला, जाती प्रवृत्ती असेल, त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढण्यासाठी संपूर्ण गावकऱ्यांनी एकत्र यावं आणि पीडितेच्या बाजून उभं राहावं. ज्या दिवशी हे असं होईल ना, त्या दिवशी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र दिसेल, त्या दिवशी महात्मा ज्योतिबा फुल्यांचा महाराष्ट्र असेल, त्या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र असेल. आणि हिंदुत्वाच्या नावाखाली आम्ही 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 आमचेच आम्ही डोकी डोकी फोडायला लागलोय. हिंदुत्वाच्या नावाखाली आम्ही ब्राह्मणवाद्यांच्या, ब्राह्मणाच्या अपप्रचाराला बळी पडून आम्ही आम्ही एकमेकांच्या जातीचे, उच्चनीतीच्या जातीच्या अहंकारापोटी आम्हीच एकमेकामध्ये जाती तेढ निर्माण करून हिंदुत्ववाद्याच्या नावाखाली जातीच्या मानसिकतेपोटी आम्हीच एकमेकांची डोकी फोडायला लागलेलो आहे. अरे, हिंदुत्ववादी आणि हिंदुत्ववादी गुंडा आणि मातंग समाजावरती अन्याय अत्याचार चला, मातंग समाजाविरोधात मोर्चामध्ये शिवराळ भाषा वापरता, पण तुम्हाला इतिहास माहीत आहे? अरे, मातंग समाजाचे महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये महाराष्ट्रासाठी फार मोठं योगदान आहे. अरे, रयतेचं, हिंदवी स्वराज्याचं, रयतेचं स्वराज्याचं तोरणच मांगाने बांधलंय. हिंदुत्ववादी गुंडानं अभ्यास आहे का तुम्हाला? माहीत आहे का? तुम्ही मांगा मातंगाला समोर टार्गेट येऊन शिव्या देता, शिवराळ आणि धमकीची भाषा, गुन्हेगारीची आणि गुंडगिरीची आणि कायदा हातात घेण्याची भाषा करताय. अरे, मातंगाचा पराक्रम तुम्हाला माहीत नाही. स्वराज्याचं तोरण, रयतेचं स्वराज्याचं तोरण हे मांगानच बांधले, हा इतिहास आहे. आम्ही मेलो तरी चालेल, पण शिवराय जगले पाहिजे, कारण शिवराय करतात ते कार्य साऱ्या रयतेचं, महाराष्ट्राचा. ही भावना घेऊन स्वराज्यासाठी जगलेली आणि मेलेली अवलाद ही मांग महाराज आणि रामोशाची आहे, हे समजून घ्या. अरे, कर्नाटकातून छत्रपती शहाजीराजांनी आपल्या बाल शिवाजी आणि आपल्या पत्नीला सुरक्षितपणे महाराष्ट्रात पाठवण्यासाठी जर कुणाच्या हात हवाली केलं असेल तर ते येल्या मांगाच्या हवाली केलं. येल्या मांगाने बाल शिवाजीला काकला घेऊन महाराष्ट्रात आणलं आणि रयतेचं स्वराज्याच्या कामामध्ये योगदान दिलं. हे मातंगाचं योगदान आहे. आणि तुम्ही हिंदुत्ववादी ब्राह्मणवाद्यांचं ऐकून, ब्राह्मणी प्रचाराला बळी पडून, हिंदुत्वाला बळी पडून तुम्ही मातंग समाजावर अन्याय अत्याचार करण्याची भाषा करता.
कायदा हातात घेऊन आम्हाला शिवराळाची भाषा करता, हे बंद झालं पाहिजे. आम्हाला कायद्यानं आम्ही न्याय मागतो आहे. इतिहास वाचा. खालची जात समजून तुम्ही मातंगावरती अन्याय अत्याचाराची भाषा करत असाल, अरे तुम्ही हिंदुत्ववाद्यानो, तुमचे पूर्वजांनी मोगलाच्या आदिलशाच्या दरबारात तुमच्या तलवारी मुजरा करत होते, पण आम्ही मात्र आम्ही मेलो तरी चालेल पण शिवराय जगले पाहिजे, कारण ते काम करतात ते साऱ्या रयतेचं आहे. याच्यासाठी आमच्या तलवाऱ्या पाजळत होत्या, त्या तलवाऱ्या आमच्या त्या तलवाऱ्या झिजत होत्या, लढत होत्या. तलवारीचं अजूनही पाणी आमच्या मन मनगट आणि मेंदूमध्ये आहे, पण संविधानानं आणि कायद्यानं आम्ही न्याय मागतो आहे. खालची जात समजून तुम्ही मातंगावरती अन्याय अत्याचाराची भाषा आणि अन्याय अत्याचार करण्याचा प्रकार थांबवा. हे हिंदुत्व गाडूया, आपल्यातील जाती जातीची मानसिकता, तेढ आणि देश तिरस्कार गाडूया आणि भारतीयत्वाचं बंधुत्व तुमच्या आमच्यामध्ये निर्माण करूया. अशाच प्रकारचं मी नम्र आव्हान करेल आणि सोनई गावामध्ये तशा प्रकारचं शांततेचं बंधुभावाचं नातं निर्माण व्हावं अशा प्रकारची अपेक्षा आणि नम्र आव्हान आणि विनंती करू इच्छितो.